सिंदखेडा इथं शासकीय विश्रामगृह इथं व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची बैठक संपन्न सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडघाळे शिंदखेडा येथील व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणीची पहिलीच सभा होती सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले या कार्यक्रमाचे अध्यक्ष भालचंद्र पाटील हे होते तर प्रमुख पाहुणे आर पाटील हे होते त्याप्रसंगी प्राध्यापक दीक्षित ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाश चौधरी भूषण पवार संजय महाजन प्रभाकर धनकर मनोज महेश महिला पत्रकार शोभा पाटील आदी उपस्थित होते अध्यक्ष व प्रमुख यांची झाली झाली वातावरणात सभा संपन्न महिला पत्रकारांना प्राधान्य देण्यात येणार आहे तरी गरजू महिला पत्रकारांनी सहभागी व्हावे अशी विनंती तालुका अध्यक्ष प्रदीपजी दीक्षित अध्यक्ष भाषणात म्हणाले महिला पत्रकार शोभाताई पाटील यांनी पोलीस मित्र या संघटनेच्या उत्तर महा महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून निवड झाली म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाचे उपाध्यक्ष प्रभाकर धनगर यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार केला एकोणतीस जून रोजी शासकीय विश्राम गृह या ठिकाणी शिंदखेडा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेची नूतन कार्यकारिणी नुकतीच जाहीर झाली होती आणि या नूतन कार्यकारिणीच्या एक बैठक आज रोजी आयोजित करण्यात आलेली होती या बैठकीसाठी नूतन कार्यकारणीमध्ये सहभागी असलेले दैनिक सुजान नागरीचे संपादक आणि पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष अण्णासाहेब बालचंद्र पाटील नूतन उपाध्यक्ष रवींद्र आर पाटील उर्फ आर आर पाटील त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित मार्गदर्शक नानासाहेब प्रकाश चौधरी या कार्यक्रमासाठी उपस्थित सल्लागार महेश गुजराती त्याचबरोबर प्रसिद्धी प्रमुख मनोज गुरव सहप्रसिद्धी प्रमुख जितेंद्र सूर्यवंशी आणि शिंदखेडा तालुका पत्रकार संघ व्हाईस ऑफ मीडियाचे चिट नूतन चिटणीस भूषण पवार आमचे सातत्याने सहभागी असणारे आणि वेळेवर येणारे या पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष प्रभाकर धनगर महेंद्र मराठे महिला पत्रकार प्रतिनिधी शोपादाय पाटील या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दिली प्रथमदा या ठिकाणी आल्यावर सर्वात जर स्वागत करण्यात आलं पत्रकार संघाची भूमिका काय असेल यावरती विविध विषयांवर चर् चर्चा करण्यात आली या चर्चेमध्ये पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्याला भविष्यात समाज उपयोगी जी कामं करायची आहेत या समाज उपयोगी कामांचा संदर्भ लक्षात घेऊन विविध विषय मांडण्यात आले आणि या संदर्भात पाठपुरावा करण्यात यावा सर्वांनी सहभाग घ्यावा असा एक हेतू प्रामुख्याने या ठिकाणी स्पष्ट झाला खेळीबेळीच्या वातावरणावर चर्चा झाली आणि आपल्या पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत त्या शासनापडे शासनापर्यंत शासना मांडून त्याच्यातून आपल्याला नवीन काय काय पदरात पाडून घेता येईल असा एक दृष्टिकोन या ठिकाणी चर्चेला गेला आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी या सर्व समस्या असतील पत्रकार संघाला पुढे नेण्याचा असेल पत्रकार संघामध्ये नवीन सदस्य सहभागी करायचे असतील या सर्व गोष्टींसाठी हा एक संदर्भ या ठिकाणी सर्वांमध्ये चर्चेला गेला आणि व्हॉईस ऑफ मीडिया या संदर्भामधला हा एक दृष्टिकोन या ठिकाणी प्रामुख्याने संपन्न झाला सर्वांनी सहभाग घेतला एक आनंदाच्या वातावरणामध्ये खेळीवेळीच्या वातावरणामध्ये आजची बैठक या ठिकाणी संपन्न झाली 那边。